महात्मा बसवेश्वरांच्या शरण तत्वांनी धार्मिक, सामाजिक, आर्थिक जीवनात मोठी क्रांती घडवून आणली. शरण साहित्य अध्यासनाच्या रूपानं शिवाजी विद्यापीठात इतिहासाचं नवं सुवर्णपान लिहिलं जात आहे, असं मत बेंगळुरूच्या बसव समितीचे अध्यक्ष डॉक्टर अरविंद जत्ती यांनी व्यक्त केलं. शिवाजी विद्यापीठातील शरण साहित्य अध्यासन कार्यारंभ प्रसंगी ते बोलत होते.
Kolhapur आतील शिवाजी विद्यापीठात शरण साहित्य अध्यासनाचा प्रारंभ करण्यात आला. या निमित्तानं शरण साहित्य संकल्पना आणि प्रसंगिता या विषयावर बंगळुरू इथल्या बसव समितीचे अध्यक्ष डॉक्टर अरविंद जत्ती यांचं व्याख्यान झालं. व्याख्याते अरविंद जत्ती, बसव कल्याण अनुभव मंडपाचे अध्यक्ष डॉक्टर बसवलिंग पट्टदेवरू, कुलगुरू डॉक्टर DT Shirke, प्रकुलगुरू डॉक्टर प्रमोद पाटील यांच्या हस्ते महात्मा बसवेश्वरांचे ग्रंथ प्रदान करण्यात आले. अध्यासनाच्या समन्वयक तृप्ती करेकट्टी यांनी प्रास्ताविक केलं. अविनाश भाले यांनी व्याख्यात्यांचा परिचय करून दिला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचं विद्यापीठ आणि विश्वगुरू बसवेश्वर यांच्या विचारांचा संगम करवीर नगरीत होतोय. 12व्या शतकात महात्मा बसवेश्वरांनी मांडलेले विचार आजही समाजाला मार्गदर्शक आहेत, असं डॉक्टर अरविंद जत्ती यांनी सांगितलं. महात्मा बसवेश्वरांचा धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक समतेचा विचार फुले, शाहू, आंबेडकर यांनी जोपासला. या बसव तत्वांचा प्रचार प्रसार करण्यासाठी अध्यासन भविष्यकाळात मोलाची भूमिका बजावेल, अशी अपेक्षा डॉक्टर बसवलिंग पट्टदेवरू यांनी व्यक्त केली. यावर्षीपासून अध्यासनामार्फत महात्मा बसवेश्वर यांच्या जीवन कार्यावर अभ्यासक्रम सुरू करण्यात येईल, असं कुलगुरू डॉक्टर DT Shirke यांनी सांगितलं. यावेळी सुप्रिया पाटील, विलास शिंदे यांच्यासह प्राचार्य GP Mali, doctor Satish Ghali, Sarlatai Patil, doctor Appasaheb Pujari, प्राध्यापक TS Patil, Vilas Ambole, doctor Anmol Kothadiya, Raosaheb Pujari, Chandrashekhar Tambake, Bharti Pawar, Vasantrao Mulik, Yash Ambole, Shubhangi Chitari उपस्थित होते.